मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांची ई के वाय सी पेंडिंग असल्यामुळे त्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई दोन हजार पंचवीसचे पैसे जमा झाले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही पैसे जमा करण्याकरिता तुम्हाला जे ई के वाय सी आहे ते पहिले पूर्ण करावे लागेल आणि ई के वाय सी पूर्ण करण्याकरिता तुम्हाला व्ही के नंबर लागणार आहे. तर व्ही के नंबर म्हणजेच विशिष्ट क्रमांक. तर मित्रांनो, तुम्हाला हे विशिष्ट क्रमांक कोठे मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला व्ही के नंबर मिळवण्याकरिता तुम्हाला सर्वात प्रथम जे तुम्हाला तुमचा जे ग्रामपंचायतचं ऑपरेटर आहे मित्रांनो, आपले सरकार चालक, त्याच्याकडे तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला त्यांना व्ही के नंबरची लिस्ट तुमच्याकडे आहे का असं विचारायचं आहे. जर त्यांच्याकडे तुमची व्ही के नंबरची लिस्ट असेल तर तुम्हाला ही व्ही के नंबर पाहून तुमची जी ई के वाय सी आहे पूर्ण करायची आहे. आणि जर तुमचा व्ही के नंबर त्याच्याकडे तुम्हाला नसेल सापडत तर तुम्हाला आता तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जायचं आहे आणि तहसील कार्यालयामध्ये तुम्हाला जे तुमचा व्ही के नंबरची लिस्ट आहे मित्रांनो, ती तुम्हाला तिथे मिळणार आहे आणि तुम्हाला तू ती लिस्ट घेऊन तुमचं जे व्ही के नंबर घेऊन तुम्हाला ती ई के वाय सी प्रक्रिया आहे पूर्ण करायची आहे. ई के वाय सी प्रक्रिया करण्याकरिता तुम्हाला जे आपले सरकार सेवा चालक आहे त्याच्याकडे जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करू शकता आणि तुमची जी ई के वाय सी आहे ती पूर्ण झाल्यानंतर तुमचे जे नुकसान भरपाईचे पैसे आहे मित्रांनो, ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमची ई के वाय सी आहे ते पूर्ण करू शकणार आहेत.